Welcome to Dhanesh Deepali 07 YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघू शकता इकडे आम्ही कुठं आलेले आज दक्षला घेऊन दोघं जण फिरण्यासाठी आलेले आहे. बघू शकता ही नुसता रील्स बघायला लागले. आज संडे आहे म्हटलं आता बघूया दीपू काय म्हणते. दीपू काय म्हणतेस?
बनवणार आहे मी reels.
हा Reels बघायला लागलेस?
Hi, hello, how are you?
झालं?
<laughs> Every
अगं काय व्हिडिओ सुरू केलेले आपण माहिती आहे का नाही तुला?
hi friends, आम्ही बघा गार्डन मध्ये फिरण्यासाठी आलो आहोत.
हा
इकडे बघा दक्षू कुठे चाललाय.
गार्डन दाखव ना त्यांना. दक्षला आपण आता खेळायला सोडलेलं काय बघू इकडं.
ए पिल्लू,
हे बघा आमचं दक्षू कसं खेळतोय कसं बघा इकडे. हे बघा हे बघा हे बघा दक्षू, हे धर कुकू. काय खा लागलाय तो, काहीतरी खातोय म्हटलं आता आहे ना.
ए पिल्ल्या,
हा आज सुट्टी आहे का तुला?
हो संडे, मग
आज संडे, मग संडे असेल तर फंडे.
फंडे <laughs>
म्हटलं आजचं ना सकाळचा एक व्हिडिओ आपण बनवायचा होता. काय बनवलेस आज स्पेशल रेसिपी काय बनवलेस तू?
मेंदूवडा.
मेंदूवडा वगैरे सकाळी बनवली होती पण मला आज वेळ नव्हता, त्यासाठी मी काय म्हटलं की दीपू आजचं रेसिपी व्हिडिओ राहून दे, आपण संध्याकाळी गार्डनला गेल्यानंतर एखादा व्हिडिओ बनवूयात आणि तुमच्यापर्यंत घेऊन येऊयात. ही बघू शकता मागचं वाशीमधलं गार्डन आहे.
दक्षू चाललाय. ए पिल्लू इकडे, दक्ष,
गार्डन कसं आहे बघू शकता. अगदी हळू सिनेमॅटिक घेतो थोडासा, तुम्हाला पण सगळं व्यवस्थितपणे दिसेल.
ए दक्ष,
बघू शकता कसं आहे, आहे का नाही. दक्ष तिकडे चाललाय. त्याला कसं झालं माहितीये काय, लहान मुलं आता एकटाच आहे असं वाटतंय त्याला. आता कसं करायला लागलं माहितीये तुला? काय करतोय सांग बघू.
त्याला आता मम्मी पप्पा नको. हा
मम्मी पप्पा नको असं म्हणतोय तो.
इकडे पिल्लू.
इकडे बघा मुलं किती छान खेळायला लागलेत. आपण असं बॉल घेऊन येऊया काय, म्हणजे त्याला पण बरं होतो होय ना.
ए पिल्लू बाई केवढं लांब गेला तो.
दक्षू दीपू ऐक ना, तुला काय सांगायचं होता.
हा बोला की.
सगळेजण आमच्या चॅनलला सपोर्ट करा. काय नवीन चॅनल आहे आता ओपन केलेले, म्हटलं आता आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात का नाही ते पण आपल्याला कमेंट बॉक्समधनं सांगायला विसरू नका.
दक्ष
दक्षीच्याच नादामध्ये मम्मी विसरलेली आहे, तिकडं जायला बॉलनं खेळायला लागलाय आणि त्याला छान वाटायला लागले.
तू जाईल तिकडं, ती पोरं बॉल नाही खेळायला तर लागल.
दाखवतो थांबा तुम्हाला.
<laughs> बघा लागले ती.
हे बघा इकडे, हे बघ केवढं छान खेळायला लागलेत.
पिल्लू ये इकडं.
दक्षू
हसते हसते, त्याला बोला नाही पाहिजे होता.
बघायला लागलं एकटाच. आपण म्हणजे का त्याला पण माहिती होऊन दे ना काय खातोय बघ.
अरे काय खायला लागलाय का तो?
पळायला गेली एकदमच, काय खायला लागलं काय माहिती. म्हटलं नाही तो काय खात, त्याला ना ह्याचा येड आहे. काय आहे? गवत खातोय का? गवत गवत खातोय.
बघू जरा जवळ झूम करतो मी बघूयात. हे बघा, गवत खातोय का? का रे शेंबड्या शेंबडा. <laughs> आता लय मजा करायला लागले. आता रिटर्न इकडे येत असताना ना त्याला शूज आपण घालत होतो घरात, शूज घालताना तर एवढं नाटकं केलं त्यानं की शूज सगळं काढून टाकला. यायला लागला तर हे बघा, आता हात धरले की खूप फास्ट चालतोय. बघू शकतो हे गवत खातोय नाटकी.
गवत खायला गवत. पडला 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 पडला.
त्याला अजून सवय नाही का बूट मध्ये फिरायचं, होय का नाही?
हो, तेव्हा मावशीचा फोन आला.
हा, फोन आले की आधी फोन उचलतोय, फोन उचलतोय, होय का नाही?
ये इकडं. हॅलो, हा बोल की.
हे बघा दिपू आता फोनवर बोलायला लागल्या. कोणाचा फोन आहे का?
दीदीचा व्हिडिओ कॉल.
तुला पण असं पाहुण्यांचा फोन येतोय?
मग
हा, मला वाटलं पाहुणे वगैरे फोन करतात की नाही.
ए दक्ष इकडे हे बघ.
मावशींचा फोन आलेले.
ए इकडे.
इकडे बघा, तुम्हाला एक आमच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आमचा यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. आमचा व्हिडिओ बघताय का तुम्ही? बघताय सा?
हा, बघतोय की.
आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतात काय? पोचतात?
पोचतात.
हा, कसे वाटतात आमचे व्हिडिओ? दाखव ना नीट.
अरे हा चाललाय तिकडे.
हा,
छान, एकदम मस्त.
हे आमचे सबस्क्रायबर आहेत आणि आमच्या व्हिडिओ बद्दल दोन गोष्टी बोला. कसे असतात video?
छान, एक number.
Okay, thank you so much. बोला आता तुम्ही.
हॅलो, ए इकडे. हॅलो,
इकडे बघू शकता ना, थोडंसं ना तुम्हाला सगळीकडचं थोडंसं झूम करून दाखवतो.
चाललंय की तिकडं पळालं.
बघा इकडं कसं आहे, क्लीन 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 क्लीन. थोडंसं ना वर्ण घेतो, हे बघा वर्ण कसं आहे, आहे का नाही? आहे का नाही? मस्त आहे ना? इकडे बघू शकता मित्रांनो, साईडला रोड आहे, इकडून आपण गार्डन बघू शकता, गार्डन पाहू शकता कसं आहे, आहे का नाही? त्या पलीकडच्या साईडला खाडी आहे, तिकडचा एक स्पेशल व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला. ते इकडे बघू शकता, मस्त आहे का नाही? बघा इकडे मी थोडासा झूम केलेलो, झूम आउट करतो. झाड बघू शकता थोडं मोठं आहे. ह्या साईडला असं मोठा हवे आहे. तिकडे पुढे गेल्यानंतर फोर्टिस हॉस्पिटल आहे.
बघू शकता इकडे छान आहे का नाही बघा. पांडाचं स्टॅच्यू कसं आहे इकडे आणि इकडं पण आहे. इकडं छोटा भीम आहे. आतलं कसं आहे बघा इकडे गार्डन मध्ये सगळं दाखवायचं आहे तुम्हाला. बघू शकता इकडे बघा, ह्या साईडून ह्या साईडचं सगळं दाखवतो तुम्हाला क्लिअर हो ना. झूम करतो थोडं, बघितलं का केवढं छान आहे, मस्त आहे का नाही.
ये की इकडं. हो, पळतस कुठं?
हे बघा डबल क्लिक करून केलेले आहे बघा.
बस तिथं. हाय.
व्हिडिओ कॉल केले की सगळ्यांसोबत बोलतोय. आज ना इकडं मुंबईमध्ये ना संडे असल्यामुळं ना सगळ्यांना सुट्टी असते, म्हणजे गव्हर्नमेंटवाल्यांना प्रायव्हेटवाल्यांना सुट्टी असते. मग घरात लहान मोठे बाळ असतात त्यांना घेऊन गार्डनमध्ये सगळेजण येत असतात इकडे फिरण्यासाठी, दाखवतात सगळे. आज एकच दिवस भेटतंय ना, संडे असल्यामुळं सगळ्यांना आज एकच दिवस भेटतंय, त्यासाठी इकडे बघू शकता कसं साडी वगैरे नेसून आलेले आहेत सगळे. इकडे बघा लहान बाळ केवढं छान खेळतंय, हे बघू शकता इकडे सिनेमॅटिक.
ए इकडे.
इकडे दीपू काय ग,
हे बघा बस ना.
हा हे बघ
तेव्हा आई कुठे काय करते?
आई कुठं काय करते दक्षू, आई कुठं काय करते दक्षू.
ए रक्षा इकडे बघ.
हो पिल्या, हे बघ तिकडे बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे, बघू शकता तुम्ही.
हॅलो.
काय थोडंसं जवळ करतो मी काय. हे बघा बर्थडे सेलिब्रेशन, बर्थडे सेलिब्रेशन आता सुरू आहे.
बर्थडे नाही ते.
बर्थडेच आहे का?
कुठे हे
हा आता ती करा लागले.
खेळायचंय ते मॅडमांना स्टॅम्प आहेत त्या.
स्टॅम्प आहेत बॅट बॉल मला वाटलं.
होय रविवार. कुठे चढालास?
मस्त वाटतंय ना सगळीकडे. कसं वाटलं तुम्ही नक्की हे व्हिडिओ, क्लायमेट कसं वाटलं नक्की सांगा.
आई कुठे काय करते?
आणि आमच्या या व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना मनपूर्वक thank you so much.
आई
आमच्या चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळेजण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कुठे काय करते?
ए आमच्या चॅनलला सगळेजण
सपोर्ट कर.
ओके. दक्षू दक्षू
तेव्हा बघ.
आई कुठे काय करते हे बघा इकडे. तिकडे दीपूंचा बहिणीचे फोन आले, त्यांनी बोलायला लागलेत. म्हटलं बघूयात आता सगळ्यांचं झालेले बोलणं.
बोल की, बोल की.
चलो मग दीपू बाय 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 कर.
Bye everyone.